तरुण असून काय करू? माझं का वाटोळ करू त्या तरुणपणासाठी?
पण मला पसंत आहेत ना तुम्ही.
नाही, मला नाही करायचंय का लग्न?
काय मग सासूबाई खूप छान दिसताय तुम्ही.
हा.
लग्न करायचंय का?
हा.
ए, जोड चांगला दिसतोय बाबा, जोड किती छान
हा.
अ आबा,
दिसतोय ना.
हा.
नीट सांगा तिला समजून.
आपला जोडा बघ ना आधी आपला, ते नंतर करायचं लग्न आपलं झाल्यावर.
हम्म.
माझ्या का मागे लागलं बाबा.
हम्म. ती घेऊन जा एकदाची.
म्हणजे तुमचा नकार आहे का मला?
हा.
हा.
नाही नाही, नंतर माझं लग्न झालं मग वन वाकार मग मी आहे ना.
हो ना, आधी बोलून दे ना, परत परत यावं लागेल त्यासाठी.
हा. हा.
तुमचं काय चाललंय हे नेमकं?
हाय दोन पोरी तर टाकतात करून.
ह्या बापल्या का नाही लाज नाही तर.
नाही, लाजाचं काय आलं त्याच्यात? आम्ही लाज तशी आता येशीलच टांगलो आधी दिलेली आमचं बघ.
हा.
ठीक आहे, माझ्या पोरीचं झाल्यानंतर मला तर करावंच लागणार आहे ना.
ऐकलं का?
तुम्हाला करायचंय का?
हो, मी पण करणार आहे मग.
मग तुम्हाला आमच्या गावाकडे बघू आहे का नाही?
हा,
हा, आधी आमचं होऊ द्या, मग तुमचं बघू.
तिकडे आहे का पण आहे?
हा.
काय तात्या?
बघू दोघं मिळून.
हो, पाय पाय आत्ताचे आले माझे ये
कोण आहे?
कोण आहे
भाऊबंद.
भाऊ बंद आहेत का?
आणि हे भाव का?
चुलत भाऊ आहे.
चुलते आहेत, मी पुतण्या.